नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण डिपार्टमेंटल पी एस I परीक्षा दोन हजार तेवीस आणि त्या डिपार्टमेंटल पी एस I परीक्षा दोन हजार तेवीसचं रखडलेलं फिजिकल याबद्दल चर्चा करणार आहोत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की डिपार्टमेंटल पी एस I परीक्षा दोन हजार तेवीसमध्ये डिक्लेअर झाली. दहा डिसेंबर दोन हजार तेवीसला पूर्व परीक्षा झाली. एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला याची मुख्य परीक्षा झाली. म्हणजे दोन हजार तेवीसला पूर्व परीक्षा, एक वर्षानंतर मुख्य परीक्षा आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीसपासून दोन हजार सव्वीस उजाडला तरी या परीक्षेची शारीरिक चाचणी परीक्षा अद्यापही झालेली नाही आणि त्याच्याबद्दल आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये चर्चा करणार आहोत. नक्की याची सद्यस्थिती काय आहे, ही परीक्षा कधी होईल, याच्याबद्दल आयोगाचं मत काय आहे, याच्याबद्दल आपण या पूर्ण व्हिडिओ लेक्चरमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा ही विनंती. ही चर्चा करण्यामागचं कारण म्हणजे आजच्या लोकसत्तामध्ये असणारी ही जी बातमी आहे, या बातमीमध्ये या संपूर्ण प्रक्रियेची सद्यस्थिती अतिशय स्पष्ट शब्दामध्ये मांडलेली आहे आणि याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा इशारा सुद्धा आहे, तोही आपण शेवटी चर्चा करणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ सर्वांनी पहा. यामध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे की डिपार्टमेंटल पी एस I परीक्षा दोन हजार तेवीस याची पूर्व परीक्षा दहा डिसेंबर दोन हजार तेवीसला झालेली होती. या परीक्षेला सत्तावीस हजार जवळपास सत्तावीस हजार उमेदवार या परीक्षेला बसलेले होते. त्याच्यानंतर याची मुख्य परीक्षा म्हणजेच यामधून एकूण सहाशे पंधरा जागांसाठी ही परीक्षा घेण्यात आलेली होती आणि त्यामुळे सात हजार चारशे उमेदवार हे मुख्य परीक्षेसाठी पात्र झाले. ही मुख्य परीक्षा एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला झाली, तीही बरोबर एक वर्षानंतर झाली. आणि त्याच्यानंतर आज मुख्य परीक्षा होऊन जवळपास एक दीड वर्ष होऊन गेलं तरी सुद्धा आजही या उमेदवारांची शारीरिक चाचणी परीक्षा झालेली नाही. आता याच्या मागची कारणं काय आहेत, तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्य परीक्षेच्या दरम्यान आयोगाचं असं मत आहे की काही विद्यार्थ्यांनी गैरप्रकार केले. यामध्ये दोनशे एक उमेदवारांना गैरप्रकार केले, त्यामुळे तीन वर्षासाठी निलंबित देखील करण्यात आलेलं होतं. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की मुळात परीक्षा घेणं ही जबाबदारी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची आहे. ती परीक्षा घेत असताना त्याचं सुपरविजन ही जबाबदारी आयोगाची आहे. आणि या दरम्यान ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेच्या गैरप्रकाराबद्दल नोटिशी पाठवण्यात आल्या, त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर अगदी काही विद्यार्थ्यांनी शेवटच्या तीस सेकंदामध्ये, पंचेचाळीस सेकंदामध्ये आपल्या बाजूच्या मुलाशी किंवा आपल्या पुढच्या किंवा मागच्या मुलाशी संभाषण केलेलं आहे. खरं तर आपण हे समजू शकतो की ज्यावेळेला प्रश्नपत्रिका सोडवून झालेली आहे आता आपण उत्तरपत्रिका सबमिट करणार आहोत, अशा वेळेला ह्या उमेदवारांनी केलेल्या चर्चा काय असू शकतात? तुझा पेपर झाला का, पेपर कसा होता, अशा पद्धतीची फक्त विचारणा करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा आयोगाने नोटिसा पाठवल्या. त्याच्यानंतर ह्या नोटिसा पाठवल्यानंतर खरं तर भारतीय संविधानाने आपल्याला नैसर्गिक न्यायाचं तत्व दिलेलं आहे. कोणत्याही <clears throat> व्यक्तीवर जर एखाद्या गोष्टीचा तुम्ही आरोप करत असाल तर त्याला त्याची बाजू मांडण्याचा, अगदी न्याय्य पद्धतीने मांडण्याचा भारतीय संविधानाने अधिकार दिलेला आहे. परंतु महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने या उमेदवारांची कोणतीही बाजू ऐकून न घेता, त्यांची मतं विचारात न घेता त्यांना तीन वर्षासाठी परीक्षेपासून निलंबित करण्यात आलं, परीक्षेला बसू देण्यावर बंदी घालण्यात आली आणि त्यामुळे हे प्रकरण कोर्टामध्ये प्रलंबित आहे. आणि या प्रलंबित प्रकरणामुळे आजही याची जी शारीरिक चाचणी परीक्षा आहे, वेगवेगळ्या तारखा देण्यात आल्या, परंतु त्यावेळेला ही शारीरिक चाचणी परीक्षा झाली नाही. आयोगाने याच्यावर आता न्यायालयीन लढा चालू आहे आणि विद्यार्थी आणि आयोग यांच्यामध्ये न्यायालयीन प्रक्रिया चालू असल्यामुळे ही प्रक्रिया प्रलंबित होती. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की जे विद्यार्थी प्रामाणिकपणे कष्ट करत आहेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा याचा विनाकारण त्रास सहन करावा लागत आहे. आपण कल्पना करू शकतो, एक वेळ लेखी परीक्षेची गोष्ट समजून आपण ठेवू शक घेऊ शकतो, परंतु खरं तर हे जे सगळे पोलीस बांधव आहेत हे आत्ता कार्यरत आहेत. हे सर्वजण स्वतःची नोकरी त्यांना सांभाळावी लागते, स्वतःचा संसार सांभाळावा लागतोय आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना स्वतःचा फिटनेस सांभाळावायचा आहे. आणि ह्या फिटनेस सांभाळत असताना ह्या परीक्षेच्या तारखा वारंवार पुढे जात असल्यामुळे जवळपास म्हणजे अगदी डिसेंबर दोन हजार चोवीस पासून, म्हणजे ज्या दिवशी मुख्य परीक्षा संपली त्या दिवसापासून आजपर्यंत हे विद्यार्थी शारीरिक चाचणीच्या परीक्षेची तयारी करत आहेत. म्हणजे जर आपण विचार केला तर एकोणतीस डिसेंबर डिसेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस एक वर्ष, त्याच्यानंतर आज जानेवारी फेब्रुवारी दोन एक वर्ष दोन महिने हे विद्यार्थी शारीरिक चाचणी परीक्षेची तयारी करत आहेत, स्वतःचा फिटनेस टिकवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहेत. आणि असं असताना ही परीक्षा प्रत्येक वेळेला प्रलंबित होत आहे, पुढे पुढे ढकलली जात आहे. त्यामुळे हे हे जे सर्व उमेदवार आहेत या उमेदवारांना याचा हकनाक त्रास होत आहे. यावर लोकसत्ताच्या पत्रकारांनी ज्यावेळेला आयोगाकडे विचारणा केली त्यावेळेला आयोगाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानुसार अपात्र उमेदवारांची बाजू घेण्याची प्रक बाजू ऐकून घेण्याची प्रक्रिया आता पूर्ण होत आली आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे जे उमेदवार अपात्र ठरवलेले होते, कोर्टाने आदेश दिले की त्यांना त्यांची बाजू मांडण्याचा अधिकार देण्यात यावा आणि त्यांची बाजू ऐकून घेतल्यानंतर आयोगाने या प्रकरणी कार्यवाही करावी.
आता म्हणजे थोडक्यात आयोगाचं मत असं आहे की जोपर्यंत या गैरप्रकार केलेल्या उमे <clears throat> गैरप्रकार केलेला आरोप असणाऱ्या उमेदवारांची चौकशी पूर्ण होत नाही, या प्रकरणी निकाल देत नाही, तोपर्यंत पुढची प्रक्रिया सुरू होणार नाही, असं थोडक्यात आयोगाचं मत यामधून दिसून येत आहे. आणि दुसरी आशादायी गोष्ट म्हणजे की आयोगाने यामध्ये म्हटलेलं आहे की ही प्रक्रिया पूर्ण होत आली आहे, कायदेशीर अडथळे दूर होताच लवकरच मैदानी चाचणीचे अधिकृत वेळापत्रक प्रसिद्ध केले जाईल. ज्या ठिकाणी हे जे कायदेशीर अडथळे म्हणजे थोडक्यात ही न्यायालयीन प्रक्रियेचा ज्यावेळेला अंतिम निकाल लागेल त्यावेळेला हे मैदानी चाचणीचं जे अधिकृत वेळापत्रक आहे हे प्रसिद्ध केलं जाईल हे सांगण्यात आलेलं आहे. पण यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे आयोगाने काय सांगितलेलं आहे, ज्या दिवशी हे वेळापत्रक जाहीर होईल उमेदवाराला मैदानी चाचणीचा सराव करण्यासाठी पंधरा ते वीस दिवसांची मुदत दिली जाईल. पंधरा ते वीस दिवसांची म्हणजे विद्यार्थी मित्रांसाठी खरं तर हा एक मोठा विनोद आहे की शारीरिक चाचणी परीक्षेची तयारी करायची आहे आणि वेळ किती दिली जाईल, पंधरा ते वीस दिवसांची. त्यामुळे सर्वच विद्यार्थी मित्रांना ही विनंती आहे की कोणत्याही क्षणी आयोगाची शारीरिक चाचणी परीक्षेची तारीख येऊ शकते. त्यामुळे तुम्ही आत्तापर्यंत खरं तर खूप सहन केलेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो की जोपर्यंत भट्टीत तापून तावून सुलाखून <clears throat> निघत नाही तोपर्यंत निखळ सोनं तयार होत नाही. अगदी तुमची अवस्था ही त्याच्यापेक्षा आपण असं म्हणू शकतो की त्याच्यापेक्षाही कष्टप्रद आहे. तुम्ही मागील एक दीड वर्ष म्हणजे काही विद्यार्थी तर अगदी दोन हजार एकवीस पासून त्याच्या अगोदरपासून ह्या परीक्षेची तयारी करत आहेत, रात्रंदिवस मेहनत करत आहेत. परंतु तुम्ही पोलीस दलात भरती झाल्यापासून जे अधिकारी होण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे, हे अधिकारी होण्याचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये स्वतःवर संयम ठेवा, शेवटच्या टप्प्यामध्ये स्वतःला पूर्णपणे झोकून द्या. बऱ्याचदा असं होतं की स्वर्ग दोन बोटे उरला असतो आणि आपण माघार घेतो, असं होता कामा नये. कुठेही <clears throat> मनामधून खचून जाऊ नका. साहजिकच हे मला बोलणं सोपं आहे, परंतु प्रत्यक्षात अनुभवणं किती कठीण आहे याची सुद्धा मला जाणीव आहे. खरं तर <clears throat> या सगळ्या प्रक्रियेमध्ये स्वतःचं मनोबल ठेवणं, मनोबल कायम ठेवणं ही खूप जिकरीची गोष्ट आहे, खूप अवघड अशी गोष्ट आहे. परंतु आपण म्हणतो की जर समजा तुम्ही मनातून खचून गेलात तर रणात जिंकणं कठीण जातं. त्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांना ही विनंती आहे की मनातून खचून जाऊ नका. मन के जीते जीत है, मन के हारे हार है. त्यामुळे मनातून खचून जाऊ नका, अगदी आत्मविश्वासाने सामोरे जा. अगदी आत्तापर्यंत जी मेहनत केलेली आहे ती मेहनत तुम्हाला शंभर टक्के यश देणार आहे. परंतु जोपर्यंत तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये लीड घेत नाही तोपर्यंत ती स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण करू शकत नाही, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. आणि म्हणून माझ्या स्वप्नपूर्तीचे काही दिवस उरलेले आहेत आणि यासाठी आत्तापर्यंत जसं तुम्ही रक्ताचं पाणी केलेलं आहे तेवढीच मेहनत तुम्हाला इथून पुढे सुद्धा घ्यावयाची आहे.
Departmental P S I परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी बांधवांसाठी Omkar Career Academy च्या वतीने खूप खूप शुभेच्छा. तुमची मेहनत शंभर टक्के तुम्हाला यश मिळवून देवो ही परमेश्वराकडे प्रार्थना. धन्यवाद.